नमस्कार मित्रांनो, सोनास किचन रूममध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण इथे बनवणार आहे shankar pade. तर त्यासाठी आपल्याला कोणकोणते साहित्य लागणार आहे तर बघूया. सर्वात आधी आपण इथे घेतले आहे एक किलो मैदा, एक पाव साखर आणि पाऊण वाटी तूप. तर चला आता आपण सर्वात आधी साखरेचा पाक करून घेऊया आणि नंतर शंकरपाळ्याला सुरुवात करूया. चला तर इथे बघू शकता, इथे आपण साखरेचा पाक तयार करा करण्यासाठी ठेवलेला आहे आणि इथे तूप मेल्ट करायसाठी ठेवलेलं आहे. तर हे सर्व झाल्यानंतर आपण पीठ चांगलं मळून घेऊया आणि नंतर शंकरपाळ्याला सुरुवात करूया. साजूक तूपचंच मस्तपैकी मोहन करून घेणार आहे आणि नंतर साखरेच्या पाकाने त्याला मळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, तुम्ही इथे बघू शकता आपला मैदा छान आपण असा खुसखुशीत करून घेत आहे आधी. तर तुम्ही इथे बघू शकता आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण हे पंधरा मिनिटं छानपैकी रेस्ट करायला ठेवूया आणि नंतर शंकरपाळ्याच्या प्रोसिजरला सुरुवात करू. मी इथे बघू शकता आपले डो तयार झालेला आहे. आता आपण शंकरपाळे बनवायला घेऊया. आता आपली पोळी लाटून झालेली आहे. आता आपण याचे छोटे छोटे काप करून घेऊया आणि तळून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता आपण इथे आता कढई गरम करायला घेतली आहे. आता आपण यामध्ये तेल ॲड करूया. तेल चांगला तापत बघू शकता इथे आपण छान छोटे छोटे काप करून घेतले, शंकरपाळे तयार केलेले आहे. आता आपण हे तळून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण इथे शंकरपाळे तळायला घेऊया. यामध्ये असे शंकरपाळे तळून घेऊया. यामध्ये आपण असे शंकरपाळे तळून घेऊया. तेल छानपैकी तापलेलं आहे मस्त. शकता आपले शंकरपाळे इथे छान असे गोल्डन झालेले आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर आपले shankar pade रेडी झाले आहे. तर तुम्ही बघा किती खुसखुशीत झालेले आहे. तर हां बघा किती खुसखुशीत झालेले आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. Okay, bye.